तुम्ही तिकडे जाऊन थांबता थांबता साईडला जाऊन.
थांबा थांबा, दोन दोन मिनिटं थांबा.
मोडनिंबला स्टॉप आहे का नाही गाडीला?
बोला, द्या प्रतिक्रिया, प्रतिक्रिया द्या, काय प्रकार झाला नेमका?
मग तुम्ही असं कसं म्हणू शकताय पहिल्यांदा पुण्यात बसवाना काय करा? हा,
मोहोळला गेला तिथं सोलापूर स्टँड.
ही काय पॅसेंजर नाही ती का?
बरं, तुम्ही रेकॉर्डिंग काय म्हणून करता मला ते सांगा आधी.
एसटीची सन्मान योजना ठरते महिलांसाठी अपमान योजना, महिला झाल्या आक्रमक. maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं चालवण्यात येत असलेली महिला सन्मान योजना ही बस थांब्यावर बस स्थानकात रात्रीच्या वेळी येत नसल्याने, वाहन चालक व वाहक मनमानी करून आणत नसल्याने ही योजना महिलांचा अपमानच करणारी ठरत असल्याचा प्रत्यय महिलांना येत आहे. काल रात्री महिला प्रवाशांना बसस्थानकात बस न आणता महामार्गावरच सोडण्याच्या प्रयत्नात असलेल्या वाहन चालक व वाहक आणि महिला प्रवाशांमध्ये यावरून चांगलाच शाब्दिक राडा झाला. याबाबत सविस्तर वृत्त असं की काल सायंकाळी सोलापूर बसस्थानकातून आरण या ठिकाणी जाण्यासाठी सहा ते सात महिला प्रवासी बसमध्ये चढत असताना कंडक्टरने अगोदर पुण्याचे प्रवासी घेतले जातील अशी अट घातली. यामुळे पुण्याचे प्रवासी बसमध्ये चढेपर्यंत व भरती होईपर्यंत या महिलांना अर्धा तास बस स्टँडवरती थांबावं लागलं. त्यानंतर आरणला ही बस थांबणार नाही म्हणून व मोडनिंबला उतरावे लागेल, तेही बस स्टँडमध्ये ही बस जाणार नसल्याचं सांगितलं. मोडनिंब बस स्थानकात बस येण्यासाठीचा व जाण्यासाठीच्या वाढलेल्या टप्प्याचं तिकीट आकारले जाते, तरी देखील बस चालक व वाहक बस आणत नाहीत. बस बस स्थानकात न आणल्यास रात्रीच्या वेळी महिला प्रवाशांसाठी महामार्गावर उतरवणं धोक्याचं ठरू शकतं. मात्र प्रवाशांच्या सोयीसाठी असलेली बस बस स्थानकात रात्रीच्या वेळी आणत नसल्याने प्रवाशांची गैरसोयच होत आहे. मोडनिंबसह आरण, वरवडे या छोट्या मोठ्या थांब्यावरती बस थांबवायला बस चालक वाहक तयार होत नाहीत, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. काल याबाबत लातूर पुणे गाडी क्रमांक एम एच चौदा एल एक्स चौसष्ट सदुसष्ट या वाहन चालक व वाहकाने आलेल्या महिला प्रवाशांना महामार्गावरच उतरवण्याचा प्रयत्न केला असता महिला व त्यांचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले. यावरून मोडनिंब बस स्थानकात बस घेण्यास वाहक व चालकाला भाग पडले. जवळपास अर्धा तास यावरून राडा सुरू होता. महिला सन्मान योजना ही एस टी राबवत आहे, मात्र याच महिलांना बस स्थानकात बस न आणता वाहक व चालक मनमानी करत महामार्गावर सोडत असल्याने या त्यांच्या महिला प्रवाशांना सन्मान देण्याऐवजी अपमानच करत असल्याचं महिलांनी सांगितलंय. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह maharashtra झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नसलं मग काय झालं? कंट्रोलरच असावा असं काही नियम आहे काय?
अहो, आम्ही अर्धा तास थांबलो तिथं तरी बसू दिलं नाही आम्हाला.
नाही नाही, ते म्हणले का नाही?
गाडी मोडणी पण आम्ही ह्यांना म्हणलं वरवडचं तिकीट काढा.
बरं, ठीक आहे.
मोडनिंबला स्टॉप आहे का नाही गाडीला?
आहे की आले.
मग तुम्ही असं कसं म्हणू शकताय पहिल्यांदा पुण्यात बसवाना काय करा? हा, ही काय पॅसेंजर नाही ती का?
काढतोय.
साहेबाला फोन लावला होता, साहेबाला फोन लावला होता.
हा, थांबा ना, गाडी थांबू द्या ना.
लावला. मग कशाला तुम्हाला सांगायला लागतंय?
गा- उपकार केले का आमच्यावर गाडी खाली आणून? उपकार केले का आमच्यावर गाडी खाली आणून? नाही ना, उप- उपकार केले का? उपकार केले का आमच्यावर गाडी खाली आणून? हा, बोला. आधीच वर का थांबवली गाडी तू? हा, आधीच वर का थांबवली गाडी तू? तुझा स्टॉप आहे, तुझा स्टॉप आहे का तिथं?
आम्ही आम्ही ए बाळा, थांबा दोन मिनिटं.
तुझा स्टॉप आहे का तिथं? त्याचा बॅच नंबर, त्याचा बॅच, त्याचा बॅच नंबर, बॅच नंबर घ्या त्याचा.
हलू नका, पुन्हा हलू नका, पुन्हा हलू नका दोन मिनिट. साहेब येऊ द्या, सगळं पोलीस प्रशासन येऊ द्या, त्याशिवाय तुम्ही हलू नका.
ह्याचा बी, त्याचा बी बॅच नंबर घ्या,
मी केलाय फोन, येते दोन मिनिटं.
बॅच नंबर घ्या. हा, आधी कुठे थांबवली तो? आधी कुठे थांबवली होती? आधी कुठे थांबवली होती? हा, बायाने तुला किती वेळा रिक्वेस्ट केली गाडी खाली घे म्हणून? किती वेळा रिक्वेस्ट केली तुला? किती वेळा रिक्वेस्ट केली? नाही, तुम्हाला रिक्वेस्ट किती वेळा केली ती?
काय करतो
आमच्याकडे वर पाठव. काय म्हणावं, आम्ही गाडी
तू? तिथं यांना काय पद्धतीने बोललाय?
मनमानी झाली आहे तुमची. पहिल्यांदा पुण्याची माणसं बसा, मग मधली बसा. काय चाललंय काय नेमकं?
गाडी आल्यावर दगड घालते, मग कुणी दगड घातली गाडीला? तुम्हाला सोडायला दगड घालते, दगड फेक होती म्हणतो, माहितीये का?
नाही नाही, कंट्रोलचा काय संबंध आहे तिथं? गाडीवर काय लिहिलेलं आहे पुढं?
स्टँडवर सोडायचं काम आहे, तू काय उभा राहतोस का मग?
एस टी स्टँडवर सोडायचं काम आहे.
नीट नीट दिसल असेल की, दिसल असेल नीट घे.
हा, नीट कुठं बी जा आणि आम्हाला बोला.
गाडी खाली आणला म्हणून. थांब थांब, कशाला कंट्रोल बोलायचा तुला? कशाला चाललाय? कंट्रोल बोलायचा ना? हा, भांडणं करायचं म्हणजे? नाही, भांडणं, भांडणाचा विषय काय?
भांडण नाही, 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 भांडण नाही.
भांडणाचं काय इथं?
शंभर नंबरला फोन करायचा होता ना, प्रशासनाला बोलावलंय. मी स्वतः फोन केलाय प्रशासनाला, यायला लागले.
सोड त्याचं ते. हो, पत्रकार घ्या, चालू करा.
एकच मिनिट, या जरा दोन मिनिट.